नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज फ्लावरच्या फळामध्ये आलो आहे. फ्लावर आपला सुरू झालेला आहे आणि छोटे छोटे गड्डे पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही, गड्डे पडायला लागलेले आहेत. एक नंबर क्वालिटी आहे फ्लावरची. आणि फ्लावरचा आपला एकूण 1.5 एकराचा प्लॉट आहे. फ्लावर विक्रीसाठी चालू झालेला आहे. बघून बघून कुठं कुठं फ्लावर विक्रीसाठी निघत आहे. हा आहे आपला फ्लावरचा गड्डा. ह्या फ्लावरला आपण असा झाकतोय का तर तो उन्हानं पिवळा पडू नये म्हणून असा त्या पानाद्वारे झाकत आहे आपण, म्हणजे तो पिवळा पडणार नाही. अशा रीतीने आपण त्याला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे फ्लावरची क्वालिटी ही पांढरी शुभ्र निघेल. इकडे पण आहे. आणि आपला सकाळ सकाळी बाजार काढून झालेला आहे. बाजार काढलेला आहे आपण, कारण उन्हाचा बाजार काढला ना की फ्लावरचा गड्डा असा जरा मऊ पडल्यासारखा होतो. त्यामुळं सकाळ सकाळी बाजार काढला की फ्लावरचा गड्डा असा क्वालिटी आणि चांगला निघतो. शक्यतो कुठलंही माळवं उन्हाचं काढत नाहीत, सकाळीच माळवं काढतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.